मातंग समाजाच्या सर्व संघटना झाल्या एकत्र. जालना येथे अकरा नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा. राज्यात मातंग समाजावर वाढत्या अत्याचाराविरोधात आक्रोश मोर्चाचं आयोजन. संपूर्ण राज्यभरात मागील काही दिवसापासून मातंग समाजावर अत्याचाराच्या घटनेत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. महिलांची छेडछाड, कित्येक तरुणांना जीव गमवावा लागला आहे. जालनामधील विकास लोंढे या तरुणाची सराईत गुन्हेगाराने बेदम मारहाण करून त्याचा जीव घेतला. नगर जिल्ह्यात सुद्धा घटना घडल्या आहेत. पोलीस मात्र बघ्याची भूमिका घेत आहेत. त्यामुळे आज समस्त मातंग समाज संघटनेच्या वतीने जालना येथे बैठक घेऊन निर्णय घेण्यात आला आहे. सरकारला जाग आणण्यासाठी व जालना येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढून सरकारला जाग जाग आणू व आरोपीवर कठोरात कठोर शासन करण्यासाठी भाग पाडू, असे मातंग समाजाचे नेते अशोक साबळे यांनी दिलेली प्रतिक्रिया.
वसाहतमध्ये दहा दिवसाच्या अगोदर विकास प्रकाश लोंढे या युवकाचा खून झाला. त्या खुनाला न्याय मिळावा, त्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी यासाठी मातंग समाजाच्या वतीनं दिनांक दहा नोव्हेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचं आयोजन समाजानं आज ठरवलंय आणि त्या संदर्भात ही बैठक होती. नगर जिल्ह्यातल्या सोनई येथेही मातंग समाजाच्या तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यातल्या जामनेर तालुक्यातील हिवरखेड गावच्या मातंग समाजाच्या तरुणाची, चांदणे नावाच्या तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. असे अनेक प्रकार मातंग समाजाला टार्गेट करून मारल्या जात आहे आणि समाजातला जो आत्मविश्वास आहे तो संपत चालला आहे. मी आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री या राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री या राज्याचे माननीय देवेंद्र फडणवीस यांना जाहीर मागणी करतो की या तिन्ही प्रकरणामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये प्रकरण खटले चालवण्यासाठी आपण पोलिसांना आदेश द्यावे आणि या तीनही खून खटल्यामध्ये मातंग समाजाच्या व्यक्तींना न्याय मिळावा, त्या कुटुंबांना न्याय मिळावा यासाठी आमचा प्रयत्न राहील. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना समाजाच्या वतीनं निवेदन दिले जाईल आणि याच्यानंतर आम्ही सविस्तर माहिती ही जालना येथे का पत्रकार परिषदेचं आयोजन करून त्या पत्रिका पत्रकार परिषदेमध्ये सर्व रूपरेषा, सर्व नियोजन.